या माणसाच्या जन्मात चांगला माणूस म्हणून जर आपण जगलो ना, तर जे आंतरिक समाधान आपल्याला मिळतं ते पैशात विकत घेता येत नाही. चांगल्या माणसाची 5 लक्षणं कुठली आहेत? पहिलं लक्षण, चांगला माणूस त्याच्यापेक्षा कमजोर लोकांना कधीच खाली दाखवत नाही. तो उलट त्यांनी अजून चांगलं बनण्यासाठी, त्यांचं चांगलं होण्यासाठी त्यांना मदत करतो, त्यांच्यासोबत राहतो, त्यांचं धैर्य वाढवतो, त्यांच्यासोबत सुद्धा तो तितक्याच प्रेमाने बोलतो जितक्या प्रेमाने तो त्याच्यापेक्षा मोठ्या लोकांसोबत बोलतो. आपणही हे करतोय का हे बघा. चांगल्या माणसाचं दुसरं लक्षण, चांगला माणूस वाईट परिस्थिती असताना कधीच हार मानत नाही, तोंड उतरून बसत नाही. त्याला टेन्शन येत नाही असं नाही, टेन्शन येईल, शेवटी माणूस आहे, पण त्या टेन्शनमधून तो लगेचच पटकन बाहेर येतो, तो लगेच स्वतःला सावरतो. आता सगळं काही संपलं, आता माझं चांगलं होऊ शकत नाही असं नकारात्मक तो कधीच बोलत नाही. तो पुढची आणि मागची चिंता न करता वर्तमानात मी माझं काय देऊ शकतो 100% याच प्रयत्नात असतो आणि जे आयुष्य त्याचं आहे तो आनंदाने जगतो. नंबर 3, चांगला माणूस त्याच्या चुकांमधून शिकतो. त्याला माहिती आहे की परमेश्वराने जर आपल्याला एक नवीन संधी दिली तर पुन्हा तीच चूक करायची नाही. माझ्या चुकांमधून मी शिकेल. मला जर कोणी काही चांगलं सांगितलं तर मी माझा अहंकार बाळगून तू कोण मला सांगणारा असं म्हणणार नाही. उलट मी त्याला धन्यवाद देईल, त्याला thank you म्हणेल, त्याला सांगेल की thank you, तू मला एक नवीन रस्ता दाखवला, आणि तो त्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करेल. आपणही आपल्या चुकांमधून शिकतो का बघा. चांगल्या माणसाचं पुढचं लक्षण म्हणजे चांगला माणूस हा नेहमीच इतरांना मदत करणारा, दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानणारा आणि दुसऱ्याच्या दुःखात त्याला सपोर्ट करणारा असतो. दुसऱ्याचं चांगलं झालं तर त्याला छान वाटतं. त्याच्या हृदयातून जेव्हा तो परमेश्वराकडे जाईल तेव्हा एकच प्रार्थना असते, हे परमेश्वरा सर्वांचं चांगलं होऊ दे. कधी कधी आपल्या मित्रांपैकी किंवा आपल्या ओळखीच्यांपैकी दुसऱ्याचं चांगलं झालं आणि आपलं चांगलं नाही झालं तर वाईट वाटतं, डिप्रेशन येतं, जेलसी म्हणजे मत्सर निर्माण होतो आणि आपण चिडचिड करतो. म्हणजे याच्यातून आपली प्रगती होत नाहीच, उलट आपल्याला मानसिक त्रास होतो. हा स्वभाव चेंज करा, बदला या क्षणापासून.
माझ्यासोबत सर्वांचं चांगलं होऊ दे परमेश्वरा, अशी प्रार्थना करा. आणि ज्या वेळेला तुम्ही दुसऱ्याच्या आनंदात आनंद शोधता त्यावेळेस आनंद वाढतो आणि दुसऱ्याचं दुःख कमी करता त्यावेळेला दुसऱ्याचं दुःख कमी होतं. दुसऱ्याला तुम्ही तुमच्या मदतीने मोठं करता त्यावेळेला तुमच्या मनाचा मोठेपणा दिसतो. चांगल्या माणसाचं पुढचं लक्षण, चांगला माणूस हा ज्या कुठल्या परिस्थिती त्याच्या आयुष्यात येतात त्याची तक्रार नाही करत, तो रडगाणं गात नाही. माझ्या आयुष्यात असं का घडलं, हेच का दिलं परमेश्वरा, मला हे नको होतं. जो माणूस समजूतदार नाही आहे त्याची प्रत्येक गोष्टीबद्दल तक्रार आहे. नात्यांबद्दल, दिसण्याबद्दल, असण्याबद्दल, पैशांबद्दल, घराबद्दल, आईबापाबद्दल, स्वतःबद्दल, लेकरांबद्दल, सासूबद्दल, सुनेबद्दल, जावयाबद्दल, सर्वांबद्दल तक्रार. फक्त मी सांगतो तसंच व्हायला पाहिजे, मी सांगतो तेच बरोबर. त्याला जर कुणी प्रेमाने बोललं त्याला बरं वाटतं, आणि जर त्याला कुणी त्याची चूक दाखवून दिली तो पुन्हा आयुष्यभर त्याच्याशी बोलणार नाही. हा माणूस जो चांगला आहे तो प्रत्येकाच्या त्याच्या अस्तित्वानेच, त्याच्या बोलण्याने, त्याच्या वागण्याने, त्याच्या कृतीतून तो दाखवून देईल की समोरचा माणूस माझा आहे. त्याच्या वागण्यात एक रिस्पेक्ट असतो समोरच्या विषयी, त्याचे शब्द प्रेमळ असतात, तो असा रफ नसतो. डोक्यात जुन्या घडलेल्या गोष्टींचा कचरा तो ठेवून घेत नाही. तो जे आहे ठीक आहे, मागं घडलं द्या सोडून जाऊ द्या, असं म्हणून तो वर्तमानात आनंदात राहतो. आणि आनंदी माणसाचं आणि सुगंधी फुलाचं गुणधर्म एकसारखंच आहे की सुगंधी फुल न मागता सुगंध देतं, तसं आनंदी माणसाच्या सहवासात तुम्ही आलात ना की आपोआप तुम्ही सुद्धा आनंदी बनतात. त्याच्या आठवणींनी तुमच्या चेहऱ्यावरती हास्य येतं, तो तुमच्या सोबत आहे या विश्वासाने तुम्ही कठीण काळात सहज पुढे जाऊ शकतात आणि त्याच्या सानिध्याने तुमच्या मनात सुद्धा चांगले विचार येतात. चांगल्या माणसाचं पुढचं लक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं. हा चांगला माणूस, त्याचा दृष्टिकोन चांगला आहे, त्याचा बघण्याचा चष्मा चांगला आहे, तो वाईटातही चांगलं बघतो, तो सगळ्यांमध्ये काय चांगले गुण आहेत ते बघतो, जीवनात काय नाही ते बघत नाही, काय दिलंय ते बघतो. सगळ्यात महत्त्वाचं चांगल्या माणसाचं लक्षणच हे आहे की तो निर्व्यसनी आहे. त्याला आनंदासाठी वेगळी नशा करण्याची गरज नाही. तो कोणाला फसवत नाही, कोणाचा विश्वासघात करत नाही.
तो नियमित त्याची साधना, ध्यान, प्राणायाम करतो आणि साधना, ध्यान, प्राणायाम हे जे काही करतो त्याच्यातूनच त्याचं मन शांत होतं. त्याच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असतं. हा, आयुष्यात दुःख नाही असं नाही, पण तो दुःखाचा बाजार मांडत नाही. स्वतःकडे एक भाकर असेल तरी सुद्धा त्यातली अर्धी भाकर तो इतरांना देण्याचा प्रयत्न करतो. अशा माणसाला परमेश्वर कधीच एकटा ठेवत नाही. जे लोक म्हणतात ना चांगल्या माणसासोबत वाईटच होतं, असं नसतं कधी. हे ऐकलेलं बोलतात. कुठेतरी संकट आलं की त्यांना वाटतं वाईट होतं. ॲक्च्युली संकट आल्याच्या नंतर वाईट नाहीये. तुमच्यामध्ये जो चांगुलपणा आहे, जे धैर्य आहे, जे हिंमत आहे, त्याची परीक्षा असते. तुम्ही पास व्हा ना, सामोरं जाऊन. आजपासून हे बोलणं बंद करा की चांगल्या माणसासोबत वाईटच होत असतं. आणि वाईट होतं हे कशावर तुम्ही ठरवतात ते? हे बघा ना, तो चोरी करणारा कसा आहे, त्याचं घर तर किती मोठं आहे. म्हणजे तो चोरी करतोय, त्याचं घर मोठं आहे म्हणून जर तुम्हाला वाईट वाटत असेल, मग तुम्ही करणार का? घराकडे, बाह्य रूपाकडे बघून कुणाकडे काय आहे हे बघू नका. असे अनेक मोठं घर आणि आत पोकळ वासा, हे आपल्याला कळणार नाही. मुळात आपण दुसऱ्यांसोबत कम्पेअर करतोच का बरं, तुलना करतोच का बरं? म्हणजे त्याचं मोठं घर आहे, त्यांनी वाईट मार्गाने पैसे कमवले म्हणून तुम्हाला जर वाईट वाटत असेल तर याचा अर्थ कुठेतरी तुमच्यातही ते आहे, फक्त भीतीपोटी तुम्ही करत नाही. मुळात चांगला माणूस दुसऱ्यांसोबत तुलनाच करत नाही. त्याला माहिती आहे आपण एकमेव द्वितीय, तो समाधानी, आंतरिक समाधान आहे त्याच्यात. बघा, तो असा दुःखाला पकडून तेच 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 उगाळत बसणारा नाही. जे झालं ते झालं, ठीक आहे, जे होईल ते चांगलं होईल, बस आत्ताचा क्षण मी आनंदात जगेल. सेवाभाव आहे, विश्वास आहे, प्रेमळ आहे, आनंदी, उत्साही आहे, निसर्गाची आवड आहे त्याला. तो काय करतोय त्याची जाणीव आहे त्याला. या सगळ्या चांगल्या गुणांना जर आत्मसात केलं, या व्हिडिओमध्ये जे काही आहे ते पुन्हा पुन्हा ऐकलं आणि हे सर्व गुण जर आत्मसात केले ना, तर जगताना एक वेगळाच आत्मविश्वास आणि एक आंतरिक समाधान असतं. त्याच्या चेहऱ्यावर भीती नसते. बघा, आणि हे केवळ ऐकून सोडून देण्यासाठी नाही, ज्ञान नाहीच आहे. ज्ञानाने फक्त माहिती मिळते, अनुभव जर असतो ना तो आचरणाने येत असतो. आणि या आचरणासाठी हे सगळे गुण आपोआप आतमध्ये येण्यासाठी चैतन्यवनातलं ज्ञानयोग ध्यान शिबीर जे 6 दिवसांचं आहे ना ते करा. वेगळं करण्याची तुम्हाला दुसरं चांगलं बनण्यासाठी वेगळं काही करण्याची गरज नाही. जसं पाण्यामध्ये स्पंज टाकला की तो स्पंज जड होतो आणि पाणी शोषून घेतो, तसं चैतन्यवनातल्या 6 दिवसांच्या शिबिरामध्ये तुम्ही आलात, येत राहिलात की न कळतपणे सत्वगुण तुमच्यात मुरतात, झिरपतात.
पाणी बाहेर स्पंज काढला पाण्याबाहेर की जसं पाणी त्याच्यातून ठिबकतं ना, तसं तुम्ही जिथे जिथे जाताल तुमच्यातून ते सत्वगुण इतरांना दिसतील आणि तुमच्यामुळे इतरांना आनंद मिळेल. बघा, हसत राहा, आनंदी राहा, विश्वास ठेवा परमेश्वरावर, स्वतःवर, निसर्गावर. तक्रार करू नका, आनंदाने जागा, 100% जागा आणि चांगलंच बघत राहा. तुम्हाला छान वाटलं सांगा कॉमेंट करून. यस, आम्ही असेच आहोत, आम्ही अशाच मार्गावर चालत आहोत, आम्ही चालणार आहोत. आणि आवडलं तर इतरांना हे विचार शेअर करा आणि खरंच ज्ञानयोग ध्यान शिबीर सर्वांनी सहपरिवार पूर्ण करा. छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद येथे अगदी सुंदर निसर्गरम्य परिसरात, 12 एकर परिसरात आपले चैतन्यवाने 6 दिवसांचे शिबिर त्यात होत असतात. या आपण आणि शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आत्मिक, वैचारिक, भावनिक, कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक पातळीवरती अजून यशस्वी होण्यासाठी एका पॉझिटिव्ह ऊर्जेसोबत जोडल्या जा. परमेश्वर तुमचं खूप चांगलं करो एवढीच प्रार्थना परमेश्वराकडे मी करतो. जय गुरुदेव. <laughs>